तिसरी बटालियन दी महार रेजिमेंटचा त्र्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. कोल्हापूर सांगली माजी सैनिकांच्या संयुक्त विद्यमाने भव्य सोहळा संपन्न. तिसरी बटालियन दी महार रेजिमेंटचा त्र्याऐंशीवा वर्धापन दिन आज कोल्हापूर व सांगली जिल्हा माजी सैनिकांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम माने multipurpose hall, Arjun career academy, Sangli Kolhapur bypass road, Jain बस्तीजवळ पाटील मळा, जैनापूर येथे पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कॅप्टन अशोक वाघमारे सेनी यांनी भूषवले. कार्याध्यक्ष हवालदार मधुकर कांबळे सेनी, उपाध्यक्ष सुभेदार चन्नप्पा हातरोटे सेवानिवृत्त, सचिव हवालदार अनिल नडगिरे सेवानिवृत्त आणि खजिनदार नायब सुभेदार लक्ष्मण कांबळे सेवानिवृत्त यांनी जबाबदारी पार पाडली. कार्यक्रमाला वीरपत्नी श्रीमती अर्चना बिरणगे सैनिक टाकळी, नामदार सुभेदार चंद्रकांत कांबळे, सुभेदार मुकुंद घवे, हवालदार सिद्धाप्पा चलवदे, कॅप्टन रमेश निर्मळे, हवालदार भरत आवळे खास करून बुलढाणावरून, सुभेदार यादव मस्के सेवानिवृत्त कर्नाटक बेळगीवरून, सुभेदार रामू कांबळे सेवानिवृत्त आणि मुंबईवरून हवालदार सुनील कांबळे व सातारावरून यासह अनेक लष्करी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागताध्यक्ष सुभेदार विजय मोहित सेवानिवृत्त, प्रस्तावना सुभेदार मेजर रमेश जतकर सेवानिवृत्त, इतिहास मांडणी हवालदार रामचंद्र चव्हाण सेवानिवृत्त यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हवालदार संजय माने सेवानिवृत्त, जिल्हाध्यक्ष सैनिक फेडरेशन कोल्हापूर यांनी केले. या कार्यक्रमाकरिता युनिटमधील अधिकाऱ्यांनी शुभ संदेश पाठवला होता. ते संदेश हवालदार संजय माने यांनी सर्वांना वाचून दाखवला. आयोजनात हवालदार अनिल नडगिरे, सुभेदार विठ्ठल गणेशाचार्य, नामदार सुभेदार लक्ष्मण कांबळे, हवालदार संजय माने, सुभेदार विश्वास कांबळे, हवालदार मल्लू चावरे, हवालदार काका कांबळे या सर्वांचा मोलाचा सहभाग होता. कार्यक्रम सकाळी नऊ ते दुपारी तीन पर्यंत पार पडला. देशसेवेचा आणि सहकार भावनेचा वारसा जपत उपस्थित माजी सैनिकांनी पुन्हा एकदा देशभक्तीचा संकल्प नूतनीकरण केला.
मी हवालदार संजय माने, रिटायर्ड, तिसरी बटालियन महार रेजिमेंट. आज तिसरी बटालियन महार रेजिमेंटचा त्र्याऐंशीवा स्थापना दिवस अर्जुन करिअर अकॅडमी, माने मल्टीपर्पज हॉल, या- जैनापूर या ठिकाणी अगदी हर्षोल्लासमध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अध्यक्ष अ, कॅप्टन अशोक वाघमारजी व प्रमुख अतिथी पाहुणे वीर पत्नी अर्चना बिरंगे सेकंड महार या प्रामुख्याने उपस्थित होत्या. तसेच युनिट प्रत्येक युनिटचे एक एक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम घेत असताना आम्हाला पूर्वजांना आठवण करून ज्यांनी या देशाच्या संरक्षणासाठी व युनिटचे नाव उंच करण्यासाठी बलिदान दिले, त्यांना आम्ही सर्वजण सर्वप्रथम आदरांजली वाहिली व ध्वजारोहण करून कार्यक्रमाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व बुद्ध भगवान अ, यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमामध्ये तीनशे सैनिक परिवारांनी सहभाग घेतला. आजचा हा कार्यक्रम अतुलनीय अ, कार्यक्रम झालेला आहे आणि आम्ही आमच्या पूर्वजांना आठवण करून, त्यांना श्रद्धांजली वाहून राष्ट्रगीत व महारगान या कार अ, कार्यक्रमाचा अ, स- संपन्न केला.